रामकृष्ण हरी. जोगवा म्हणते मी भवानी मातेच्या. दे आई दे जोगवा दे, दे आंबे दे जोगवा दे. मंगळवारी शुक्रवारी नाही साखर घरा. मंगळवारी शुक्रवारी नाही साखर घरा. अन अंबाबाई एवढा गुन्हा माफ करा. अन अंबाबाई एवढा गुन्हा माफ करा. दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे. दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे. आई अंबाबाईच्या, आई अंबाबाई तुमच्या नाकामध्ये नथ, आई अंबाबाई तुमच्या नाकामध्ये नथ, त्या नथेमध्ये मोती हजाराचा एक, त्या नथीमध्ये मोती हजाराचा एक. दे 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 जोगवा दे आंबे जोगवा दे, दे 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 आंबे जोगवा दे, जोगवा दे आंबे जोगवा दे, दे बाई दे आता जोगवा दे. आई अंबाबाई तुमच्या कानामध्ये जुबा, आई अंबाबाई तुमच्या कानामध्ये जुबा, तुमच्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुमच्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा. दे आई दे जोगवा दे, दे आई दे आता जोगवा दे. आई अंबाबाई तुमच्या गळ्यामध्ये ठुशी, आई अंबाबाई तुमच्या गळ्यामध्ये ठुशी, नऊ खंडामध्ये तुमची हलविली दोरी, नऊ खंडामध्ये तुमच्या हलविली दोरी. दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे, दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे. आई अंबाबाई तुमच्या दरबारी दाटी, आई अंबाबाई तुमच्या दरबारी दाटी, तुमच्या दर्शनाला भक्त येतील लाखो कोटी, तुमच्या दर्शनाला भक्त येतील लाखो कोटी. दे आई दे जोगवा दे, दे आई दे जोगवा दे. न्हावून धुवून मी सोहळी आली, न्हावून धुवून मी सोहळी आली, आई आंब्याची आराधनी झाली. दे आई दे जोगवा दे, दे आई दे ग जोगवा दे. हात विनवून आता पडील मी पाया, हात विनवून आता पडील मी पाया, भक्त भावदास आता वाजवीत टाळ्या, भक्त भावदास आता वाजवीत टाळ्या. दे आई दे जोगवा दे, आई आंबेचा जोगवा दे, दे आई दे जोगवा दे, आई आंबेचा जोगवा दे. रामकृष्ण हरी.